माझे वडील. आमचे कुटुंब गरिबाचे असले तरी त्यामधले वातावरण पुढारलेल्या कुटुंबाला शोभेल असे होते. आमच्यामध्ये विद्येची अभिरुची उत्पन्न व्हावी, आमचे चारित्र्य सोज्वळ बनावे यासाठी आमचे वडील अतिशय दक्ष असत. सकाळी जेवायला बसायच्या आधी ते आम्हाला देवघरात बसून भजने, अभंग, दोहे म्हणायला लावीत. अर्थातच आम्ही सारे, त्यापैकी विशेषतः मी नेहमीच कंटाळा करायचो. कसे तरी चार अभंग अर्धे मुर्धे म्हणून आम्ही जेवणासाठी ताटावर येऊन बसायचो. लगेच वडील आम्हाला हटकून विचारायचे, का रे, आज लवकर संपलं तुमचं भजन? त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देण्याच्या आधीच आम्ही तेथून पसार झालेलो असायचो. पण ही सकाळची धांदल संध्याकाळच्या वेळी मात्र आमचे वडील केव्हाही चालून देत नसत. रात्रीचे आठ वाजले की माझ्या दोघी बहिणी, माझे वडील बंधू व मी देवघरापाशी जमा झालोच पाहिजे असा त्यांचा कडक नियम होता. कोणी गैरहजर राहिल्यास त्याला ते कधीही क्षमा करीत नसत. ज्यावेळी ते मोठ्या भक्तिभावाने संतांचे अभंग आणि कबीरांचे दोहे म्हणू लागत त्यावेळी अतिशय गंभीर आणि पवित्र वातावरण वातावरण निर्माण होत असे. आमच्या वडिलांचे पाठांतर फार असे. अभंगामागून अभंग ते म्हणू शकत. वडिलांच्या पाठांतराचे आम्हाला कौतुक वाटे. त्याचप्रमाणे माझ्या बहिणी सुद्धा गोड गळ्याने जेव्हा अभंग म्हणत त्यावेळी धर्म व धार्मिक शिक्षण मनुष्याच्या जीवनात अत्यंत आवश्यक आहे असे मला सुद्धा पटत असे. मी धर्मलंड आहे असे पुष्कळ लोक समजतात, पण ही गोष्ट खरी नाही. लोकांचा हा माझ्याबद्दलचा गैरसमज आहे. जे जे लोक म्हणून माझ्या सानिध्यात येतात त्यांना माझ्या धर्माविषयक श्रद्धा व प्रेम माहीत आहे. धार्मिक ढोंग मला बिलकुल पसंत नाही. ज्या धर्माच्या शिकवणीमुळे मनुष्याच्या अंतःकरणातील पाशवी वृत्ती काबूत आणल्या जात नाही तो धर्म कुचकामाचा आहे असे अजून माझे मत आहे. माझी मते अशी प्रागतिक बनली याचे श्रेय माझ्या वडिलांच्या धार्मिक वृत्तीलाच मी देतो. लहानपणीच त्यांनी भक्तिमार्गाचे वातावरण माझ्या मनामध्ये निर्माण केले. मी लहान असतानाच माझे वडील आमच्याकडून रामायण, महाभारत इत्यादी ग्रंथ वाचून घेतल्याशिवाय आमची सुटका करीत नसत. परंतु रामायण महाभारत वाचण्याची आमच्यावर सक्ती का असे विचारण्याची कोणाची हिंमत नसे. ज्या पुराणात शूद्र आणि अस्पृश्य यांचे पदोपदी हेळसांडपणे वर्णन आढळते त्या पुराण पुरुषांचे जीवनचरित्र वाचण्यात तरी काय तथ्य आहे? माझ्या इतका धर्मशास्त्रोक्ता कोणी नाही असे मला वाटे. मी वडिलांना हे ग्रंथ वाचण्याची सक्ती का असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी उत्तर दिले, आपण जरी अस्पृश्य असलो तरी रामायण महाभारतातील पुरुषांची जीवनचरित्रे वाचल्यावर आपल्या मनाचा न्यूनगंड दूर होतो. पण मला हे नीटसे समजले नाही. पण भक्तिमार्ग हा राष्ट्राला विघातक आहे असे माझे प्रामाणिक मत आहे. कदाचित माझे हे म्हणणे लोकांना पटणार नाही, पण त्यांनी माझ्या या म्हणण्याचा खोल व ऐतिहासिक भूमिकेतून निपक्षपातीपणे बुद्धीने विचार करावा. म्हणजे बुद्धिवादी माणसाला माझ्या म्हणण्याचे प्रत्यंतर आल्या वाचून राहणार नाही. माणसाने बुद्धी वादाबरोबरच माणुसकीच्या दृष्टीने प्रत्येक बाबीचा विचार करण्यास शिकावे. वडिलांच्या पाठांतरामुळेच मुक्तेश्वर, तुकाराम, वगैरे संत कवीची कवने मला तोंडपाठ. एवढेच नव्हे तर त्या काव्यांवरून मी मनामध्ये विचार करू लागलो. माझ्या इतका मराठी संत कवीचा खोलवर अभ्यास केलेला फार थोडी माणसे असतील. मला भाषांची फार आवड आहे. मी इंग्रजी तर उत्तम जाणतोच, इंग्रजी इतकाच मला मराठीचाही अभिमान आहे. मी कैक वर्ष बहिष्कृत भारत, जनता, मूकनायक या साप्ताहिक साप्ताहिकांचा संपादक होतो व मराठीत मी बरेच लिखाण केलेले आहे. जनतापत्रात येणारे मुख्य संपादकीय लेख बहुतेक सारे माझ्या लेखणीतून उतरलेले होते. जर्मन भाषेचीही मी चांगले अभ्यास केला होता. आता मी थोडीशी विसरलो असलो तरी थोड्या दिवसांच्या साफसफाईने मी ती पुन्हा वाचू शकेन असे मला उमेद आहे. मी गुजरातीत परवा अहमदाबादला व्याख्यान दिले होते, ते तुम्हाला माहीत आहेच. मराठीत व्याख्यान देण्याचा प्रथम मला उगीच भीती वाटत होती, पण मराठीतही मी चांगले बोलू शकतो असे मला पुढे आढळून आले. मला फ्रेंच भाषा पण येते. आता मला माझ्या वडिलांविषयी आणखी दोन चार महत्त्वाच्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात. मी बी ए व्हावे याबद्दल माझ्या वडिलांना अत्यंत तळमळ वाटत असे. पहाटे दोन वाजता उठून मी अभ्यास करत असे. पहाटेच्या वेळी मन शांत प्रसन्न असल्यामुळे अभ्यास चांगला होतो अशी माझी समजूत आहे. परीक्षेच्या वेळी मी पहाटे दोन वाजता जागे व्हावे म्हणून वडील दोन वाजेपर्यंत स्वतः निजतच नसत. आरंभी आरंभी सकाळी उठायचे माझ्या जीवावर येत असे. वडिलांनी जबरदस्ती करून उठविले की मनातल्या मनात काहीतरी रागाने पुटपुटत असते. माझ्या उशाशी त्यावेळी एक समई ठेवलेली असायची. त्यातले तेल व वात उजेड देऊन देणार तरी किती व मी वाचणार तरी किती. जेमतेम पहाटेच्या पाच वाजेपर्यंत अंथरुणातल्या अंथरुणात या कुशीवरून त्या कुशीवर लोळत लवंडत मी काहीतरी अभ्यास करायचो किंवा निदान अभ्यासाचे सोंग तरी फार छान आणायचो. पाच वाजल्यानंतर मात्र एक मिनिट सुद्धा अंथरुणावर निजण्याची आम्हाला परवानगी नसे. मी वडिलांना नेहमी म्हणायचो, मी कधीही नापास होत नाही व दरवर्षी बिन बोभाट पास होत असतो, हे नाही का पुरे होत? मग मी आणखी अभ्यास करावा म्हणून तुम्ही का माझ्या मागे लागता? जाणीव झाली मला. माझा जन्म ते माझे वडील फलटणीत असताना झाला. त्यावेळी माझे वडील फलटणीत सुभेदार, आम्ही फलटणीत राहत असल्यामुळे आम्हाला बाहेरच्या जगाचा संसर्ग झाला नव्हता. त्यामुळे अस्पृश्यतेविषयी कोणत्याही प्रकारची कल्पना मला नव्हती. परंतु जेव्हा माझ्या वडिलांनी पेन्शन घेतली तेव्हा आम्ही सर्वजण साताऱ्यात येऊन राहिलो. माझी आई मी अवघा पाच वर्षाच्या असताना निवर्तली. सातारा जिल्ह्यातील बाहेरगावी दुष्काळ पडला होता म्हणून दुष्काळी कामे सरकारने काढली. यावेळी एका पाण्याचा तलाव सुरू करण्यात आला. या तलावात काम करणाऱ्या मजुरांना पगार वाटण्याच्या कामावर माझ्या वडिलांची नेमणूक झाली. ते गोरेगावी गेले व आम्हा चार मुलांना साताऱ्यात ठेवले. जवळजवळ चार पाच वर्ष आम्ही भातावर काढली. आम्ही साताऱ्यात आल्यापासून आम्हाला खऱ्या अस्पृश्यतेची जाणीव होऊ लागली. प्रथम आमचे केस कापण्यास आम्हाला नावी मिळेना. आमची मोठी पंचायत झाली. मग माझी वडील बहीण, ती अजून जिवंत आहे, आम्हा चार मुलांच्या हजामती ओट्यावर बसून करीत असे. साताऱ्यास इतके नावी असूनही ते आमची हजामत का करीत नाहीत हे मला प्रथमच कळाले. एक प्रसंग असा घडला, आमचे वडील गोरेगावी असताना आम्हाला ते पत्र पाठवित असत. त्यांनी आम्हाला एकदा गोरेगावला या असे पत्र पाठवले. गोरेगावला आम्ही आगगाडीत बसून जाणार म्हणून मला फार आनंद झाला होता. तोपर्यंत मी आगगाडी पाहिली नव्हती. वडिलांनी पाठवलेल्या पैशाचे आम्ही चांगले कपडे केले व मी व माझा भाऊ आणि बहिणींची मुली इतके जण वडिलांना भेटायला निघालो. त्यापूर्वी त्यांना पत्र लिहिले होते, परंतु ते पत्र नोकराच्या हलगर्जीपणामुळे त्यांना मिळाले नव्हते. आम्ही मात्र वडील आम्हाला नेण्याकरता नोकर वगैरे पाठवतील या आनंदात होतो, परंतु याबाबत आमची निराशा झाली. आम्ही आगगाडीतून उतरताच नोकराची वाट पाहिली. माझा पोशाख ब्राह्मणासारखा दिसत होता. गाडी येऊन निघून गेली. आम्ही अर्धा पाऊण तास स्टेशनवर वाट पाहत राहिलो. स्टेशनवर आमच्याशिवाय कोणीच उरले नाही. तशात आम्ही सर्वजण मुले पाहून स्टेशन मास्तर आमच्याजवळ येऊन आम्हाला कुठे जायचे, तुम्ही कोण वगैरे विचारू लागला. आम्ही महार असे म्हणताच स्टेशन मास्तरला धक्का बसण्यासारखा झाला. तो दचकून पाच सहा कदम मागे हटून गेला. तरी पण आमच्या पोशाखावरून आम्ही कोण्यातरी सुखवस्तू महाराची मुले आहोत हे त्यांनी जाणले व आम्हाला गाडी करून देण्याचे ठरविले. परंतु संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत एकही गाडीवान आम्हाला आम्ही महाराची मुले म्हणून घेऊन जायास तयार नव्हता. शेवटी एक गाडीवान तयार झाला, परंतु त्याने अशी गा अट घातली की आपण काही गाडी चालवणार नाही. मी फलटणीत दिवस काढल्यामुळे मला गाडी हाकणे कठीण वाटले नाही. आम्ही कबूल देताच गाडीवान गाडी घेऊन आला व आम्ही गोरेगावच्या मार्गाला लागलो. गावच्या बरेच दूर गेल्यावर आम्हाला एक नाला लागला. येथेच तुम्ही भाकरी खाऊन घ्या, पुढे पाणी प्यायला तुम्हाला मिळणार नाही असे गाडीवानाने सांगितले. आम्ही खाली उतरलो, भाकरी खाल्ल्या. नाल्याचे पाणी इतके स्वच्छ होते, त्यात बऱ्याच प्रमाणात शेणाचे मिश्रण होते. गाडीवान तेवढ्यात कुठेतरी भाकरी खाऊन आला. पुन्हा आमची गाडी सुरू झाली. ती रात्र बरीच झाली होती तेव्हा गाडीवान हळूच गाडीत येऊन बसला. रस्त्यावर दिवा नव्हता, माणूस तरी कोणी दिसेना. आम्हाला रडू कोसळले. अशा रीतीने आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत वेळ काढली. मनात तर्कवितर्क चालूच होतेच. आपण काही गोरेगावात जात नाही असे वाटले. इतक्यात एका टोल नाक्यावरून गाडी येताच आम्ही उड्याच घेतल्या. भाकरी खाण्याकरता टोल नाक्यावरील मनुष्यास विचारले. मला पर्शियन भाषा चांगलीच येत असल्याने त्या मनुष्याशी बोलण्यास अडचण पडली नाही, परंतु त्याने मला उर्मटपणे उत्तरे देऊन पाण्यासाठी समोरचा डोंगर दाखवला. शेवटी कशी तरी रात्र टोल नाक्यावर काढली. सकाळी पुन्हा गाडी चालू झाली व शेवटी दुपारी अर्धमेल्या अवस्थेत गोरेगावी येऊन हे सर्वश्रुत आहे. माझे वडील कबीरपंथी असल्यामुळे त्यांना मांस, मच्छी व दारूबंदी होती हे सांगायलाच नको. ते पक्के शाकाहारी होते आणि दारूला ते हात सुद्धा लावित नसत. पण जेव्हा जेव्हा म्हणून आमच्या खेड्यात आमच्या समाजाचे जातीभोजन असेल तेव्हा तेव्हा इतरांना मिष्टान्न मांसभोजन मिळावे म्हणून माझे शाकाहारी वडील पुढाकार घेत असत. आमच्या घरी वंशपरंपरेने चालत आलेले हंडे, पोतल्या, पराती वगैरे मोठमोठाली भांडे असत. त्यांचा उपयोग सार्वजनिक ग्रामभोजनासाठी व्हायचा असे जणू ठरलेच होते. माझे वडील स्वतः गावाबाहेरील झाडाखाली जाऊन मोठमोठाले दगड डोक्यावर वाहून गोळा करीत व गावातील भोजन व्यवस्थापकासाठी मोठमोठाली चुले स्वतः मांडून देत. बकऱ्याचे मांस, कोंबड्याचे मांस व चमचमीत जेवण तयार केले जात असे. ते ते जेवण तयार करण्यात सुद्धा आमच्या वडिलांचा पुढाकार असायचा. अशा जेवणावेळीत पुढाकार घेण्यात आमच्या वडिलांना कधीच दोष वाटत नसे. फक्त काही खाल्ले प्याले नाही म्हणजे झाले, असे त्यांचे उदार तत्वज्ञान होते. एवढेच नव्हे तर दारूच्या बाटल्या सुद्धा ते स्वतः आणून प्रत्येकाला छटाक छटाक वाढीत असत. पण त्यांनी जन्मभर दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नाही. हीच माझी वडिलांची परंपरा मी सुद्धा पुढे चालवलेली आहे. मी वाईसराय साहेबांच्या कार्यकारी मंडळात असताना उत्तम उत्तम जेवण व उत्तम विस्की, शॅम्पेन वगैरे माझ्या मित्रमंडळींनी दिलेली आहे. माझ्या वडिलांच्या प्रमाणेच मी सुद्धा दारूच्या एका थेंबालाही कधी स्पर्श केलेला नाही, हे सर्वश्रुत आहे. याचा मला धडा मिळाला. मी मागे तुम्हाला सांगितले आहे की मी बी ए होईपर्यंत अगदी सामान्य प्रतीचा विद्यार्थी होतो. पुढे माझ्या हातून काही संशोधन होईल अशी माझ्याबद्दल मलाही अपेक्षा नव्हती आणि इतरांना पण नव्हती. म्हणजेच माझी बुद्धी मंद होती किंवा माझ्यात वाचनाची आवडही नव्हती असे नाही, पण संशोधन करण्यासाठी जो एक विशिष्ट प्रकारचा दृष्टिकोन असावा लागतो किंवा जे एक प्रकारचे प्रोफेसरांकडून मार्गदर्शन व्हावे लागते ते माझ्या बाबतीत झाले नसल्यामुळे माझ्यातील गूढ शक्तींना चालना मिळालेली नव्हती इतकेच. अंगी उपजत गुण असले तरी त्यांचा विकास व्हावा लागतोच. अमेरिकेस जाईपर्यंत माझे अनेक गुण सुप्तावस्थेत होते. त्यांचा विकास होण्याचे कार्य प्रोफेसर सेलिगमन व इतर दांडग्या विद्वानाकडून झाले हे मला कबूल करायला हवे. या विद्वान प्रोफेसरांच्या संगतीत आल्यावर मला आढळून आले की मला स्वतंत्रपणे विचार करता येतो. मी संशोधन कसे करावे याविषयी सेलिगमन यांना विचारले असता ते म्हणाले, तू आपले काम चालू ठेव, म्हणजे तुला आपोआप समजू लागेल की संशोधन कसे करावे. त्याचप्रमाणे मी स्वतः विचार करू लागलो, खूप वाचन सुरू ठेवले आणि त्यामुळे स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःलाच मार्गदर्शन कसे करता येईल याचा मला धडा मिळाला. त्यात माझ्या मागे आणखी एक आस होती. ठराविक वेळेच्या आत माझ्या हातून संशोधन कार्य पुरे झाले नसते तर मला पुढल्या स्कॉलरशिपवर पाणी सोडावे लागले असते आणि माझे सारे संशोधन एवढ्यावर थंडावले असते, विराम पावले असते. त्यामुळे मला माझे काम नेटाने, उत्साहाने, झपाट्याने उरकणे भागच होते. त्यावेळी कामास उपयोगी टिप्पणाची कार्डे मी तयार केली. अद्यापही माझ्यापाशी ही कार्डे आहेत. संशोधन करणाऱ्या प्रोफेसरांच्या उपयोगी पडावीत म्हणून मी आपल्या लायब्ररीत ठेवण्याची लवकरच मी करणार आहे. मी एवढे जबरदस्त वाचन केले आहे की कोणता संदर्भ कोठे आहे मला ताबडतोब स्मरते. या वाचनामुळे माझी स्मरणशक्तीही दांडगी होत गेली. पुस्तके लिहित असताना वेळ कसा निघून जातो, दिवसामागून दिवस कसे निघून जातात हे मला कळून येत नाही. माझे लिखाण चालू असताना माझ्या साऱ्या शक्ती एकवटल्या असतात. मी जेवणाची पर्वा करीत नाही. मी कधी कधी तर रात्रभर वाचित लिहित बसतो. मला त्यावेळी कधी कंटाळा येत नाही किंवा थकवाही वाटत नाही. पण काम संपवून ते एकदा हातावेगळे झाले की अत्यंत निरुत्साही, असंतुष्ट असतो. मला चार मुले झाली असती तरी जेवढा आनंद झाला नसता तेवढा मला माझे पुस्तक प्रसिद्ध झाले म्हणजे होतो.